Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पाथर्डीमध्ये आहे नगर दक्षिण विधा लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. एकीकडं महाविकास आघाडीकडून निलेश लंके आहेत, महायुतीकडून सुजय विखे आहेत. सुजय विखे मागच्या पाच वर्षामध्ये याच मतदारसंघामध्ये खासदार होते. आता सुजय विखे आणि निलेश लंके या दोघांची फाईट मानली जात होती. मात्र आता पुन्हा तिसरा चेहरा म्हणजे इथं तिरंगी लढत होणार असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतं. या ठिकाणी सुजय विखे, निलेश लंके या दोघांमध्ये तिसरा येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. ओबीसींचे जो काही पक्ष स्थापन झालेला आहे नव्यानं शेंडगे यांचा, त्या पक्षाचा एक उमेदवार या ठिकाणी येणार असल्याचं बोललं जातं आहे आणि दिलीपजी खेडकर त्या पक्षाचा उमेदवार लोकसभेचा असतील असं बोललं जातं आहे. त्यांच्या नावाची चर्चा आहे. स्वतः खेडकर आपल्यासोबत आहेत, विचारणार आहे कशा प्रकारची त्यांची उमेदवारी जाहीर होणार आहे, काय त्यांच्या अपेक्षा आहेत आणि लोकांच्या कशा समस्या आहेत, कशा त्या सोडवणार आहेत, हे आपण जाणून घेणार आहोत. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. निलेश लंके आणि सुजय विखे या दोघांमध्ये तुम्ही तिसरे आहात असं सांगितलं जात आहे ओबीसी पक्षाकडून. काय तुमची भूमिका आहे, तुम्हाला उमेदवारी कधी जाहीर होणार आहे?
अद्याप तर तसा काही निर्णय झालेला नाही. ओबीसी बहुजन पार्टीमार्फत मात्र तिसरा उमेदवार या ठिकाणी दिला जाणार आहे आणि त्या संदर्भात पक्षाकडून उमेदवाराची चाचपणी सुरू आहे आणि त्यांना जो काही सक्षम उमेदवार वाटेल तर त्याची एक दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर करणार आहे.
मग तुम्ही सक्षम नाहीत असं वाटतं का तुम्हाला? मग
नाही, मी तर सर्व बाजूनी सक्षम आहे तसं वाटत नाही आहे, परंतु मी लोकसभा लढवण्याचा किंवा कुठल्याही राजकारणामध्ये सक्रिय होण्याचा मी विचार केलेला नाही. मी मागील पाच सात वर्षापासून सामाजिक कार्य करतोय, याच्यामध्ये माझ्या गावापासून मी कामाची सुरुवात केलेली आहे आणि नुकताच जो काही ओबीसीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, ओबीसीच्या बाजूने आमच्या पाथर्डीमधून कोणीही उभं राहण्यास तयार नव्हतं आणि मला असं वाटलं की हा ओबीसीवर अन्याय आहे म्हणून मी ओबीसीच्या बाजूने उभा राहिलो. त्या ठिकाणी नगरला जो काही मोठा मेळावा भरला होता, मोठ्या संख्येने आमच्या पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यामधील लोकांना घेऊन त्या ठिकाणी मी हजेरी लावली. त्याचबरोबर या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आमरण उपोषण, त्याचबरोबर रस्ता रोको अशा प्रकारचं आंदोलनं करून आम्ही शासनाचं त्या ठिकाणी ओबीसीच्या प्रश्नाकडं लक्ष वेधण्याचं काम केलेलं आहे. परंतु फक्त एवढ्यावरच चालणार नाही आहे की जोपर्यंत सत्तेमध्ये जाऊन हे ओबीसीचं आरक्षण वाचवण्याच्या दृष्टीने लोकप्रतिनिधी प्रयत्न करणार नाहीत तोपर्यंत ओबीसीचं आरक्षण वाचल असं वाटत नाही. आणि यासाठी फक्त ओबीसीचा प्रतिनिधित्व करणारा एखादा उमेदवार त्या ठिकाणी खासदार जाणं आवश्यक आहे असं मला वाटतं. म्हणून लोकांची अशी भावना आहे, अशी मागणी आहे की आपल्या अहमदनगर दक्षिणमधून ओबीसीमधून एखादा उमेदवार त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि याचा विचार करूनच जे काही प्रकाश अण्णा शेंडगे आहेत त्यांनी नुकताच ओबीसी बहुजन पार्टी हा पक्ष काढलेला आहे, त्यांचा उमेदवार त्या ठिकाणी लवकरच जाहीर होणार आहे.
नाही, आता आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी तुम्ही घेतलाच आहे, तर ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद या ठिकाणी जो आहे तो आता लागलेला आहे आणि या वादामध्ये काही राजकारणामधले लोक जे आहेत संधी साधून घेणार आहेत. ओबीसी मतदार ज्या ज्या मतदारसंघामध्ये आहेत तिथे तिथे ओबीसींचे उमेदवार जे आहेत ते पुढे येण्याची शक्यता आहे. त्याच धर्तीवर तुम्ही पुढे येत आहेत.
नाही, निश्चितच हा दुर्दैवाने वाद सुरू झालेला आहे आणि मला असं वाटत नाही की हे निवडणूक होईपर्यंत तरी हा वाद कमी होईल, कारण काही लोक जाणून बुजून तो वाद तेवत ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि लोकांची तशीच आता भावना होत चाललेली आहे की जर मराठा समाज किंवा मराठाचे एवढे उमेदवार विविध पक्षाकडून दिले जातात तर ओबीसी समाजाचाही त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असला पाहिजे आणि म्हणूनच त्या दृष्टीने उमेदवार दिला जाणार आहे. आणि मला जर त्या ठिकाणी पक्षाने आदेश दिला की हे आपल्याकडं तुमच्याशिवाय दुसरा सक्षम उमेदवार नाही तर निश्चितच मी त्या ठिकाणी विचार करेल.
तर ही दोघा जणांची जी लढाई आता हे पूर्ण जे आहे ते दोन उमेदवार म्हणजे कोण, सुजय विखे असतील किंवा मग निलेश लंके असतील, हे दोघंही उमेदवार जे आहेत ते सक्षम आहेत. राजकारणामध्ये त्याला फार मोठी पार्श्वभूमी आहे, तुम्ही सामाजिक काम करत आहात, मात्र या दोघांना कशा प्रकारे तुम्ही सामोरे जाल, काय यांच्याकडून चुका झाल्या असं तुम्हाला काय वाटतं, कशा प्रकारची ही परिस्थिती आहे?
नाही, मी तर असं म्हणेल की कोणाला नाव ठेवण्यापेक्षा कोणाच्या चुका करण्या काढण्यापेक्षा आपण काय केलं पाहिजे. आणि आत्ताचा सध्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ओबीसीचं आरक्षणाचं जे काय आहे संरक्षण करायला पाहिजे आणि हाच मुद्दा घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. त्याचबरोबर पाथर्डी, शेवगाव किंवा दक्षिण अहमदनगर हा पूर्ण मागासलेला भाग आहे. या ठिकाणी अनेक समस्या आहेत. खरं तर या समस्यावर किंवा विकासावर सगळ्या लोकांनी बोललं पाहिजे, आपापले मतं मांडले पाहिजेत, परंतु दुर्दैवाने तसं न होता मराठा आणि ओबीसी अशा प्रकारचं त्या ठिकाणी जे काही वळण दिलं जातं आहे ते ते चुकीचं आहे. मी ओबीसीच्या आरक्षणाबरोबरच आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने काय काय केलं पाहिजे ते माझ्याकडं माझ्या डोक्यामध्ये ते सर्व फिक्स आहे आणि त्या दृष्टीने विचार करूनच मी माझं लोकांसमोर, मला जर संधी दिली तर मी ते प्रश्न घेऊन लोकांच्या समोर जाणार आहे.
सध्याचं जे शासन आहे महाराष्ट्रातलं, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा दुसरे मुख्यमंत्री असतील, हे ओबीसींच्या बाजूने नाही आहेत असं वाटतं का तुम्हाला? त्यांनी दुजाभाव केला आहे, कुठल्या एखाद्या समूहाने फार मोठ्या ताकदीनं पुढे आल्यामुळे ओबीसींवर अन्याय झाला असं तुम्हाला वाटतं का?
नाही, ओबीसीवर खरं जर म्हटलं तर अनेक वर्षापासून अन्याय होतोय आणि ओबीसी निमूटपणे तो सहन करत आलेला आहे, परंतु आता सध्या एवढा अन्याय वाढलेला आहे त्यामुळे ओबीसीच्या अशा मनात एक भावना निर्माण झालेली आहे की आता आपण कोणत्याही गोष्टीचा विचार न करता पुढं यायला पाहिजे आणि आपल्या हक्कासाठी त्या ठिकाणी भांडलं पाहिजे. साहजिकच शासनाकडून ओबीसीला न्याय दिला जात नसल्यामुळेच ही लोकांच्या मनामध्ये भावना निर्माण झालेली आहे आणि त्या दृष्टीने निश्चितच लोकांच्या प्रतिक्रिया या निवडणुकीमध्ये उमटल्याशिवाय राहणार नाहीत.
आता मागचे जे काही आंदोलन सुरू होतं मराठा आरक्षणाच्या बाबतीमधलं, त्या आरक्षणाच्या आंदोलनामुळे काही ओबीसी समाज महाराष्ट्रातला भयभीत आहे. तुमच्याकडे कशी परिस्थिती आहे? गावागावामध्ये काय नेमकी परिस्थिती आहे? मराठा विरुद्ध वाद, म्हणजे लोक जे आहे ते एकमेकांच्या दुकानावर दारावर जात नाहीत अशी परिस्थिती. तुमच्याकडे कशी परिस्थिती आहे इथं नगर दक्षिण?
खरोखरच अत्यंत वाईट परिस्थिती एक समाजामध्ये फार मोठी दरी निर्माण झालेली आहे. जर आमच्या गावाचं जर उदाहरण घेतलं तर आमच्या गावामध्ये दर महिन्याला पंढरपूरला त्या ठिकाणी लोक गाड्या करून दर्शनासाठी जातात, परंतु आता गावामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ओबीसीच्या लोकांना जर त्या ठिकाणी दर्शनाला जायचं असेल तर त्यांच्याकडून ओबीसीचीच गाडी त्या ठिकाणी हायर केली जाते. तशीच परिस्थिती मराठा समाजाची पण आहे की त्यांना जर जायचं असेल तर मराठा समाजाचीच गाडी त्या ठिकाणी भाड्याने लावली जाते. अशा प्रकारचं अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून मराठा आणि ओबीसी असं वातावरण तयार झालेलं आहे. खरोखरच समाजाच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे, चुकीचं आहे आणि यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत, परंतु तसं होताना फारसं दिसत नाही.
आता या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही जो आता सांगितलेला मुद्दा आहे तो फार गंभीर आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून एकत्र यायला फार आम्हाला वेळ लागलेला आहे. मात्र काही दिवसांमध्ये तो वाद जो आहे तो म्हणजे एकत्र आणि सलोखा हा बिघडलेला आहे कुठेतरी. आणि या सगळ्या गोष्टी पूर्वपदावर येण्यासाठी सध्या राज्यामधले किंवा मग राज्यातले मंत्री असतील, ओबीसी असतील, या लोकांनी पुढं आलं नाही आहेत किंवा मग ते का पुढं आले नाहीत असा काही प्रश्न तुम्हाला भेडसावतोय?
नाही, पूर्वी फार पूर्वी जर आपण बघितलं ते तर हा जो काही पुढारलेला समाज किंवा आपण त्याला काय म्हणू सुवर्ण आणि मागासलेला ही फार मोठी दरी होती. त्यासाठी अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील किंवा असे अनेक समाजसुधारक आहेत की त्यांनी प्रयत्न करून ही दरी कमी करण्याचा कमी केली होती, परंतु दुर्दैवाने आता पुन्हा ती तशा प्रकारची दरी त्या ठिकाणी निर्माण होताना दिसते आणि ही दरी करण्यासाठी कोणीही पाहिजे तसं पुढे येत नाही. याचं महत्त्वाचं कारण की प्रत्येक वेळेस राजकीय नेते हे त्यांच्या मताच्या बेरजेचं राजकारण करतात आणि आपण जर या ठिकाणी ओबीसी समाजाची जर बाजू घेतली तर मराठा समाजाचं आपल्याला मतदान होणार नाही किंवा मराठा समाजाला आपण समजून सांगायला गेलो तर ओबीसीचं होणार नाही. म्हणून अनेक नेते हे न्यूट्रल भावना की कोणत्याही बाजूने काही बोलायचं नाही अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांनी भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळंच ही एवढी जी काही तेढ आहे तर ती वाढत चाललेली आहे. आणि मला असं वाटतं सध्या तरी राजकीय परिस्थितीचा विचार करता अशी कोणीही भूमिका घेताना दिसत नाही. म्हणूनच माझ्यासारख्याला की त्या ठिकाणी खरोखरच अन्याय होतोय की मला कुठल्याही राजकारणाचा किंवा विचार न करता त्या ठिकाणी मी ओबीसीच्या बाजूने उभा राहिलेलो आहे आणि माझ्या परीने मी फार एक छोटा माणूस आहे, माझ्या परीने ओबीसीवर होणारा अन्याय दूर करण्याच्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे.
आता ओबीसी समाज तुमच्या पाठीमागं राहील असं तुम्हाला विश्वास आहे का? आणि कसं तुम्हाला जनसंपर्क आहे किंवा मग काय सगळी परिस्थिती आहे?
ओबीसी समाज माझ्या पाठीमागं उभा राहणं म्हणण्यापेक्षा मी ओबीसी समाजाच्या पाठीमागं उभा आहे. ओबीसी समाज जो काही ठरवेल आणि त्याला जी काही मदत लागेल तर निश्चितच मी ती मदत करणार आहे. आणि याच्यामध्ये अजून तर माझ्या उमेदवारीचा काही प्रश्नच नाही आहे, परंतु कुठलाही ओबीसीचा उमेदवार त्या ठिकाणी उभा राहिला तर त्याच्या पाठीमागं संपूर्ण ओबीसी समाज उभा करण्याची जबाबदारी माझ्या परीने मला जेवढी पार पाडता येईल तर ती मी पाडणार आहे. आणि माझी खात्री आहे की ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभर जे काही ओबीसी विरुद्ध मराठा असं वातावरण निर्माण झालेलं आहे त्याच्यामुळं ओबीसी समाज हा ओबीसीच्या उमेदवारालाच मतदान शंभर टक्के करेल अशी मला खात्री वाटते.
आता तुमच्या उमेदवारीमुळे या दोघांपैकी जे एक उमेदवार आहेत त्यांच्या मतांचं ध्रुवीकरण होऊ शकतं, समजा विखेंचे असतील किंवा मग लंकेंचे, या दो तुमच्या उमेदवारीमुळं ध्रुवीकरण होणार आहे का तुम्हीच समजा जर उमेदवार असाल तर विजयी व्हाल, अशी काय नेमकी परिस्थिती आहे?
नाही, मी असं काहीच त्या कॉमेंट्स करणार नाही आहे की कोणाच्या मतदान होतं, कारण हे लोकशाहीमध्ये असं कुठलंच कोणाचं मतदान फिक्स नसतं. लोकांचा तो एक अधिकार आहे मतदान कोणाला करायचा. आणि लोक आता एवढे सुज्ञ झालेले आहेत की ते सगळ्या गोष्टीचा विचार करून, उमेदवाराची पार्श्वभूमी बघून, त्यांनी केलेलं काम पाहून किंवा त्याच्या एकंदरीत वागणूक पाहून त्या ठिकाणी लोक निर्णय घेत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की कोणाचं मताचं ध्रुवीकरण होईल किंवा त्यांच्या मतं इकडं मिळतील किंवा याच्या मतं तिकडं जातील. तो काय समाज सगळ्या गोष्टीचा विचार करून त्या ठिकाणी मतदान करेल.
एक शेवटचा प्रश्न आहे, अहमदनगरची जी काही जनता आहे कशी आहे मागच्या काळापासून आणि आत्ताच्या काळामध्ये कशी बदललेली आहे, कसा सलका होता आणि तो बिघडलेला कसा आहे, पुन्हा एकदा पूर्वपदावर येण्यासाठी तुम्हाला काही प्रयत्न करायचे आहेत का, किंवा मग तुम्हाला जर उमेदवारी मिळाली आणि तुम्ही भविष्यामध्ये खासदार झालात तर काय तुमची पुढचं व्हिजन असेल?
नाही, खरं तर निवडणुकीनंतर प्रयत्न करण्यापेक्षा आत्ताच प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण कोणतीही गोष्ट वाढत गेल्यानंतर ती पॅचअप करणं किंवा जुळवणं तसं कठीण होतं. मला जर समजा उमेदवारी मिळाली तर माझा आत्ताच प्रयत्न असेल की ओबीसी आणि मराठा समाज याच्यामध्ये जे काही दरी निर्माण झालेली ती ते आपल्याला कशी कमी करता येईल, ते करत असताना तुम्ही मताचा फारसा विचार न करता एक सामाजिक कार्य करण्याच्या दृष्टीने मला जेवढं शक्य आहे तेवढे मी निश्चित त्या ठिकाणी मदत हे प्रयत्न करेल. आणि निवडून समजा सु सुदैवाने मला उमेदवारी मिळाली, निवडून आलो तर संपूर्ण भागाचा विकास ही गोष्ट जी काय आहे, जी काही जातीय तेढ आहे ती निर दूर करून संपूर्ण भागाचा परिपूर्ण विकास करण्याच्या दृष्टीनेच माझे प्रयत्न राहतील.
नक्कीच, धन्यवाद. तर हे होते खेडकर आणि दोघांत तिसरा यांची उमेदवारी जी आहे ते जाहीर होऊ शकते. जर ओबीसी पक्षाचे जे काही नेते आहेत प्रकाश शेंडगे यांना जर यांच्यापेक्षा वेगळा कुणी जर सक्षम उमेदवार नाही मिळाला तर दिलीपजी खेडकर यांची उमेदवारी या ठिकाणी असू शकते. आणि ओबीसी विरुद्ध मराठा जो काही वाद लागलेला आहे त्या संदर्भामध्ये अनेक गोष्टी उदयास येत आहेत. आपल्याला दुर्दैवाने या सगळ्या गोष्टी जातीवादाच्या किंवा मग जाती जातीच्या बोलाव्या लागतात, तशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या उद्भवलेली आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला बोलाव्या लागतात. आणि म्हणूनच लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढाई आतापर्यंत होती. आता ओबीसी पक्षानं या ठिकाणी उडी घेतल्यामुळे ओबीसी पक्षाकडून सुद्धा तिसरा उमेदवार दिला जाऊ शकतो. म्हणजे इथली लढत जी आहे ती तिरंगी होऊ शकते. नगर जिल्ह्यामध्ये ओबीसी समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर या ठिकाणी तिसरा उमेदवार जर आला तर बहु तिरंगी लढत या ठिकाणी होऊ शकते आणि चुरशीची लढतसुद्धा या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे कोण नेमका खासदार या ठिकाणी होईल, उमेदवारी दिलीपजी खेडकर यांना मिळते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कशा प्रकारची नगर दक्षिणची निवडणूक होणार आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, marathi maharashtra news, Pathardi.